विशालदादा पाटील यांच्या माध्यमातून महापालिकेच्या वतीने या परिसरातील प्रश्न सोडवण्यात आले. तशाच पद्धतीने आगामी काळात उर्वरित विकास आराखडा अंमलात आणण्यासाठी विशालदादा पाटील यांच्या पाठीशी आपण सर्वजण राहूया, असे आवाहन माजी नगरसेवक संतोष पाटील यांनी पी एल राजपूत यांच्या निवासस्थानी झालेल्या प्रचार बैठकीत केले. यावेळी गिरीश राजपूत यांनी मतदान कशा पद्धतीनं करायची याची माहिती उपस्थितांना दिली. यावेळी जयश्रीताई पाटील यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले. तर सांगली जिल्हा राजपूत समाजाचे अध्यक्ष पी एल राजपूत यांनी राजपूत समाज सतत काँग्रेस व वसंतदादा घराण्याच्या पाठीशी असल्याचे सांगितले. त्यामुळे पूजाताई विशाल पाटील यांच्यासह स्थानिक नागरिक मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.